आज आपण या सृष्टीमध्ये जलाची निर्मिती कशी झाली त्याचा व्हिडिओ बघणार आहोत. शिव परमात्मा एकटेच बसलेले होते. सूर्य चंद्र काहीच नव्हतं, आकाश तेवढं होतं. त्यावेळेस एकटे बसले असताना त्यांना सृष्टी निर्मिती करू लागली. एकटेला करमना झालं, म्हणून त्यांनी आपल्या डाव्या अंगाला अमृत चोळून अंबिकेची निर्मिती केली. अंबिका निर्माण केल्यानंतर पुन्हाही त्यांना काहीतरी निर्माण करावं वाटू लागलं आणि शिवानं महादेवानं आपल्या डाव्या अंगाला अमृत चोळलं, त्यापासून विष्णूची निर्मिती केली. विश्वातला पहिला पुरुष विष्णू हा निर्माण केलेला आहे. ह्या विष्णू जन्म झाल्यानंतर हात जोडून नम्र होऊन आपल्या पित्याला म्हणजे महादेवाला म्हणू लागले, मला कशाकरता निर्माण केलं, मी कोणतं काम करू? तेव्हा महादेवाने सांगितलं, तू तपश्चर्या कर म्हणले. मग तपश्चर्या कुठं करू असं विचारल्यानंतर महादेवाने पंचक्रोशी निर्माण केली. चारीही बाजूनी 5 कोसाची जागा निर्माण केली आणि तिथं तपश्चर्या करायला सांगितलेलं आहे. विष्णू परमात्मा तपश्चर्या करू लागले. एवढं तप केलं, सगळ्या शरीरातून जलधारा निघू लागल्या, घाम निघू लागलेला आहे. श्रम झालं आणि त्या घाम निघू लागला, तेच जल होतं. त्या जलानं सगळी पंचकृषी भरली. तेव्हा शिव परमात्म्यानं विष्णूला सावध केलं आणि सांगितलं, तुझ्या ह्या शरीरापासून तू जलाची निर्मिती झालेली आहे, तू आज्ञाधारक आहेस. जप कर म्हणल्यानंतर तू माझ्या म्हणण्याप्रमाणे बरेच वर्ष तप केल्यामुळं हा जो घाम निघाला तो जलरूप सर्व सृष्टीला पोषक होईल. मी तुला वरदान देतो, तुझ्यापासून जे हे जलाची निर्मिती झालेली आहे ती सर्व सृष्टी त्याच्यावरच जगेल. मनुष्य प्राणी जलाशिवाय जगू शकणार नाही. पशु पक्षी कोणीच ह्या जलाशिवाय जगू शकणार नाही. वनस्पतीला सुद्धा जलाची आवश्यकता असेल.
आणि मी सुद्धा तुझ्या शरीरापासून हे जल निर्माण झालं, तर माझ्या पूजेमध्ये जर जल नसेल तर मी तुझी ती पूजा स्वीकारणार नाही. तुझ्या शरीरापासून जल निर्माण झालेलं मला जर वाहिलं तर मी त्याची कामना पूर्ण करील, असा विष्णू परमात्म्याला वर दिलेला आहे. म्हणून आपण शिवपूजेमध्ये काही नसलं तरी हरकत नाही, परंतु पाणी एक तांब्या भरून पाणी व्हावं असं सर्व लोक करतात आणि वाहतात. ही निर्मिती विष्णूच्या शरीरापासून झालेली आहे आणि हे सर्वांचं जीवन झालेलं आहे, असं वर महादेवाला प्राप्त झालेला आहे. महादेवाला जल आवडतं, जलधारा आवडतात. गणेशाला आवडे दुर्वा, विष्णूला अलंकार आणि महादेवाला आवडे धार, जलधार आवडते. म्हणून अभिषेकामध्ये सुद्धा आपण महादेवाचा अभिषेक करताना अखंड जलाची धार धरावी. शिवाला पाणी घालताना दोन्ही हातानं धरून पाणी घालावं. अशा प्रकारे ही ह्या सृष्टीमध्ये विष्णू परोपकारी विष्णूने जलाची निर्मिती केलेली आहे आणि त्याच्या शरीरापासून नीर निर्माण झालं. जलाला नीर म्हणून सुद्धा नाव आहे, म्हणून विष्णूला नारायण हे नाव शिवपरमात्म्यानं दिलेलं आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, सबस्क्राईब करा, लाईक करा.